अधिकारी तसेच जिल्हा पोलीस अधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की 26 जानेवारी 2025 रोजी आम्ही जिल्हाधिकारी यांच्यावरती धरणे आंदोलन करणार आहोत. कारण की आमच्या ज्या दिव्यांगाच्या मागण्या आहेत, दिव्यांगांना पेन्शन वाढ करण्यात यावी, घरकुल देण्यात यावं आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 200 स्क्वेअर फूटची जी जागा असती ती पण देण्यात यावी आणि घरकुलामध्ये दिव्यांगांना देण्यात यावं, राशन अंत्योदयाचं देण्यात यावं, यासाठी आम्ही धरणे आंदोलन करणार आहेत. कारण आमचे बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वारंवार आंदोलन करूनसुद्धा आम्हाला पगारवाढ आजपर्यंत झाली नाही. जी दिव्यांगांना पेन्शन दिली जाते ती पण 6 महिन्याला एक वेळ, 4 महिन्याला दिली जाते. कमीत कमी ती जी आमची दिव्यांगाची पेन्शन आहे ती वेळेवर दर महिन्याच्या 5 तारखेला देण्यात यावी. न दिल्यास आम्ही मोठ्या प्रमाणात जिल्हाधिकाऱ्याला 25 तारखे 26 तारखेला आंदोलन करणार आहोत. 26 तारखेच्या नंतर जरी मान्य नाही जर झाली तर आम्ही मंत्रालयावर मोठ्या प्रमाणात मोर्चा काढणार आहोत.